मी तुमका त्या स्पॉटवर आता घेऊन जातलो आहे. आणि एवढे लोकांनी ह्या वर्षी एवढे म्हणजे रेकॉर्ड ब्रेक केल्याने एवढी गर्दी थंय झालेली भयानक. खैना खैना लोक इलेले, कोल्हापूर, कणकवली सगळीकडनं, खयची जागा सोडले नाही, सगळीकडनं लोक इलेली येत असतं. ही जी तुमका राईट साईड दिसता ना, तर ह्या राईट साईड का कधी गाडी लावू नको, कारण ह्या वरना सगळा खाली पडता. ह्या राईट साईड का कधीच गाडी लावायची नाही. तर मित्रांनो बऱ्याच माका ना कमेंटमध्ये असा विचार विचारला होता की तू शूटिंगसाठी खयचो फोन वापरतस. तर मित्रांनो मी वापरता वळिवंडा इला. आणि मित्रांनो ना तुम्ही माका ना तुमचं गाव ना कमेंटमध्ये सांगत जा. असं वाटतं की तुम्ही ना तुमचं गाव सांगाक लाजतास, कारण बरेच कमी कमेंट असतात. स्कूटर काढूचा प्रयत्न करता बघा कसा आता <laughs> झेपत नाही. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही थंबनेल का बघितलास की देवगड ते शिरगाव प्रवास, पण हे नुसतो प्रवास नाही, तर वाटेत येणारो म्हणजे ह्या वर्षी जो दोन हजार पंचवीस जो मोस्ट व्हिजिटेड प्लेस जो हा देवगडमधलो तो मी तुमका या व्हिडिओत दाखवतलोय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि जर तुम्ही गणपतीत गावात येत असाल तर तुम्ही नक्की थंय व्हिजिट करा. आणि वाटेत जाता तर मी सांगतलंय की काय काळजी घेऊ कोई काय काळजी घेऊक नको ती. तर आता बघा, आता आपण जातलाव खाक्षी तिट्यावरनं शिरगावपर्यंत आणि मस्तपैकी पावसातला आपण वातावरण एन्जॉय करत जाऊया. वाटेत जर काय असं दाखवण्यासारख्या महत्त्वाचं तर तुमका दाखवतच जाईन. आणि आपण जाऊया त्या एका फेमस स्पॉटवर जो ह्या वर्षी जास्त लोकांनी त्याका व्हिजिट केलेली असा. चला तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. तो कालचोच व्हिडिओ आम्ही लगेच तुमच्यासाठी अपलोड केलाय. आणि बाजूक बघू शकता आता मस्तपैकी सगळीकडे शेतीचं वातावरण आणि ह्या पावसान टिरटीर चालू केला ना, आणि पाऊस हो येऊकच होय, कारण शेतीसाठी पाऊस हो गरजेचो हा, कारण मधी चार पाच दिवस एकदम पावसान सोडलेला आहे. तर पाऊस इलो तर बरा. आणि कसं वातावरण पण थंड राहता, कारण मी तुमका बऱ्याच व्हिडिओ सांगितलंय की पाऊस गेलो रे गेलो की गरमी होऊक सुरुवात झाली. तर आता आम्ही आत्ताच खाक्षी तिट्यावरनं पुढे निघालो. जा काय मधला महत्व महत्वाचा हा आता आम्ही तुमका दाखवीत जाईनच. हे बघा आता टू व्हीलरवाले कसे थांबलेत बघा, कारण अचानक भयानक पाऊस इलो, छत्रे तरी हत त्यांच्याकडे. आणि धुक्या पण हा मित्रांनो, तुम्ही बाहेर बघू शकतास तर तुमका थोडासा लांब लांब ना असा धुरकट धुरकट दिसत, थांबा दाखवतोय, बघू शकतास मागे थोडासा धुका पण हा.
शिरगाव आहे ना बरोबर वीस किलोमीटर हा. ते थांबलेलो आहे, बायकोचो फोन इल्लो, पण तुमका दाखवूचा ना. आणि मित्रांनो ना आपण ना बऱ्याच जणांका माहिती नसतं हे जे आहेत ना जे पार्किंग लाईट लावतात ना, असं आता पाऊस इलो की पार्किंग लाईट लावलाय तर असे ना पार्किंग लाईट मध्ये लावत जाऊ नको. पार्किंग लाईट कशासाठी असतात, जर तुमची गाडी थांबली आहे ना तरच पार्किंग लाईट लावतात. अगदी फॉगमध्ये पण लावूचे नसतात. फॉगमध्ये तुम्ही फॉग लाईट वापरा किंवा ह्या करा, पण पार्किंग लाईटमुळे ना बऱ्याच ना मध्ये मध्ये ना फसगत होता. ते बघा आपण खाक्षी तिट्यावरनं किंवा देवगडवरनं जेव्हा निघताव आणि तेव्हा पुढे येताव ना तर पहिला तर लागता ना आता कट्टा लागता. आणि आमच्याकडे दोन कट्टा देवगडवरनं निघाल्यावर, पहिला गाबीत कट्टा म्हणून ओळखला जाता आणि दुसरा जो कट्टा आता भंडारवाडी कट्टा. पावसात ना प्रवास करूची मजाच वेगळी आहे मित्रांनो, मस्त वाटतं आणि आमका लय आवडता प्रवास करू. आणि तुम्ही पण तुमचं मत कमेंटमध्ये करा, म्हणजे कमेंट करा की तुमका आवडता की नाही. त्यानंतर थोड्या वेळानंच येता भंडारवाडी कट्टा. हे पण बघा किती टू व्हीलर थांबलेत बघा, सगळ्यांचो गोंधळ झालो कारण मगाशी ऊन पडत होतं आणि अचानक पाऊस इलो, त्याच्यामुळे सगळे टू व्हीलर लावून हे थांबलेले आहेत. आणि मित्रांनो थोडा अंतर तुम्ही पार करून पुढे इलास की तुमका आधी है ना काय मिळतलं माहिती, दाबो तिटो मिळतलं. म्हणजे जर तुमका पोखरबाव गणपतीसाठी जायचं असा तुम्ही नांदगाववरनं येत असता तुम्ही हो बघा ह्यो टर्न घेऊन तुम्ही ना गणपती बाप्पाचं दर्शन करूक जाऊ शकता. हे बघा ह्यो दाबो तिटो हा. दाबो तिटो सोडलास की जरा पुढे इलास की तुमका मिळतला आपल्याकडचा कोकणातला एकमेव बाळूमामांचा मंदिर कोंडामा म्हणून हा. थंय पण येऊन तुम्ही बाळूमामांचं दर्शन घेऊ शकता. आणि अमावस्येक येत असता तुमका महाप्रसाद पण असता दुपारी पण आणि संध्याकाळी पण. तर नक्की तुम्ही जर देवगडात येत असता ह्या ह्यो एक स्पॉट तुम्ही नक्की व्हिजिट करा. प्रणय चाललो हा पुढे, नाही प्रणय रिक्षावालो चाललो हा. आणि मित्रांनो तो स्पॉट तुमका बऱ्याच जणांका फोटो बघून थंबनेल का बघून समजलोच असत, पण तुमका जर माहित नसत तर मी तुमका त्या स्पॉटवर आता घेऊन जातलोय. आणि एवढे लोकांनी ह्या वर्षी एवढे म्हणजे रेकॉर्ड ब्रेक केल्याने एवढी गर्दी थंय झालेली भयानक. खैना खैना लोक इलेले, कोल्हापूर कणकवली सगळीकडनं, खयची जागा सोडले नाही, सगळीकडनं लोक इलेली एन्जॉय करू. हा स्पॉट पण तसो एकदम सेफ हा, पण काय काळजी घेऊची ना ती तुमका मी स्पॉटवर गेल्यानंतर सांगेन.
हा आणि मित्रांनो एक खूप महत्त्वाची गोष्ट, जरा एक मिनिट थांबा, फोन येता. तर फोन इलो मित्रांनो. हय आता काय झाला माहिती आहे, अकडी ना चिरेखान झाली आहे का ह्यो स्टॉप का काय म्हणतो आहे माकाच माहित नाही, तरी बघूया बस स्टॉपवर लिहिलेलं असताला. तर चिरेखान झाल्यामुळे अकडी सगळी माती बिती सगळ्या बाहेर येताना. तर हा Tembivli bus stop, Tembivli areas पडता ह्यो. आता म्हणशाल गावात राहतो तुका काय समज, लगेच लक्षात येत नाही, वय झालं ना आता.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
तर आता आपण त्या स्पॉटच्या जवळ येईल भरपूरच, लगेच दहा मिनिटात मी तुमका आणि तुमका नांदगावपासून तो किती किलोमीटर आणि देवगडपासून किती किलोमीटर ह्या तुमका स्क्रीनवर दिसतला तो स्पॉट बघितल्यानंतर. तर चला जाऊया. यांचं नाव घेतल्याने समोर बघा चिऱ्याची गाडी जाते. हे असे ना दहा दहा बारा बारा चाकीना ट्रक निसते चलत असतात तकडी. फक्त माझं एकच म्हणणं आहे त्यांका ट्रकांका, बाकी काय नाही, तुम्ही नेता चिरे नेवा, फक्त तुम्ही जेव्हा रिकामी गाडी घेऊन येतास जो तुमचो स्पीड असताना वळणा बिळणावर ते बाकीच्या गाड्यांची जरा काळजी घ्यावा. आणि हा मित्रांनो हय जर येतास ना तळे बाजारच्या जरा आधी चाकरमानी म्हणून हॉटेल हा, हयसूला चायनीज ना एक नंबर असा. म्हणजे आतापर्यंत आम्ही अकडी तकडी खाय सगळीकडे खायतच असतो ना, मग त्याच्यापैकी हय एक चायनीज माका बरा वाटला. तर तुम्ही जर तुमका चांगली टेस्ट हवी असा चायनीजमध्ये तर तुम्ही हय येऊ शकतास. वायच बाजूक पण होणार नाही, ऐटीतच चाललेले असतं. आता मी तुमका दाखवतोय की स्पॉट का आपल्या खैना जाऊचो आता. मस्त लहान मुलांपासून मोठ्या सगळे सगळ्या प्रकारची तुम्ही म्हणजे सगळ्या एज मधली माणसं येऊ शकतास आणि एन्जॉय करू शकतास. खूप भारी असो स्पॉट हा, तुमका दाखवतोय. आपण काय सावकाश सावकाशच चाललो कारण तुमका सगळ्या व्यवस्थित आपल्या डिटेलमध्ये दाखवूचा असा. त्या स्पॉटच्या आधी ना पहिलो एक लेफ्ट येता, ह्यो लेफ्ट असा हय काहीतरी लिहिलेला दाखव सांगते तुमका. श्री राकणेश्वर देवालय म्हणून हा आतमध्ये ता मंदिर असतला. आणि ह्या राकणेश्वर मंदिर गेला की त्याच्यानंतर पुढे एक लेफ्ट येतलो, थंय ना आपल्याक टर्न घेवचो हा. थंय तुमका पुढे बियरचे बॉटलचा एक पोस्टर
अरे कहना क्या चाहते हो?
प्लस चायनीजचे हे दिसतील लॉलीपॉप वगैरे. थंय ना आपल्याक जावचा आतमध्ये. एकच प्याला बियर शॉप या, भारी नाव ठेवलं नाव, एकच प्याला, प्यालात ना बियर प्यायची.
बड़ा हरामी हो बेटा।
तर ह्या बघा ह्या रस्त्यानं आता आपण खाली जातला आणि आपण आता चाललाव देवगडमधील मोस्ट फेमस असो धबधबो. त्या धबधब्याचं नाव आहे न्हावणकोंड धबधबो, न्हावणकोंड, पण ते कोण नाही हा, त्याच्यामुळे तुम्ही बिंदास एन्जॉय करू शकतास अगदी लहान मुलांका घेऊन सुद्धा. चला जवळ दाखवतोय आता थोडं रस्तो हा, जास्त नाही हा, एक साधारण एक सव्वा किलोमीटर असतला. येत असतं. ही जी तुमका राईट साईड दिसता ना, तर ह्या राईट साईड का कधी गाडी लावू नको, कारण ह्या वरना सगळा खाली पडता. ह्या राईट साईड का कधीच गाडी लावायची नाही.
तर लकीली हय कोण नाही, गर्दी नाही, त्याच्यामुळे तुमका अजून व्यवस्थित दाखवू शकतोय. गाडी लावतोय आणि तुमका दाखवूक जातोय. ती साईडची ना तुमका प्रत्येक ह्याच्यावर लिहिलेलं दिसत बघा, no parking, no parking, no parking. ह्या अशासाठीच की वरना सगळी जी दरडा ना ती सगळी हय खाली कोसळता. आता मी गाडी लावलं ही बघा ही अशी, पण तुम्ही अशी गाडी लावू नको कारण मी थांबणार नाही. मी आता लगेच तुमच्यासाठी दाखवतलंय आणि मी निघतलंय. तर चला जाऊया आणि तुमका तो धबधबा दाखवूया. तुमका हाय ना दिसतच असत. आणि हा मित्रांनो, अं, दुसरो विषय काय होता, हय आता न्हाव किल्ला की कसो विषय होता, आपण अं, मजा करूसाठीच येताव ना, मग आता ड्रिंक घेतली जाता आणि ती कशी ओव्हरलोड होता आणि त्याच्यामुळे नंतर ना खूप काय काय प्रॉब्लेम स्वतः आपल्यासाठी पण क्रिएट होतात आणि लोकांसाठी पण क्रिएट होतात. तर ती एक तुम्ही काळजी घ्यावा. बाकी या धबधब्यात तुमका काळजी घेवची काहीच गरज नाही, एक नंबर असो धबधबो असा. हा दुसरी एक काळजी, खाली सिमेंटचा केलेला पाय घसरतात, ती एक महत्वाची काळजी घेवची आहे. की बघू शकतास तुमका धबधब्याचो आवाज येता की नाही काय माहित नाही, कारण मी माईक लावलाय त्याच्यामुळे जवळचोच आवाज येत. खाली उतरतास ना तर उतरता उतरता तुमका वाटेत ना जेव्हा पाऊस असता तेव्हा ह्या ह्या साईडीक पण मस्त पाणी असतं. आम्ही मागच्या वेळेस स्वर्ग घेऊन येलो ना बारक्या मुलांसाठी, तर त्यांका हय उभे केलेला मस्तपैकी, हय मजा केल्यानी होती त्यांनी. आणि दुसरी मेन गोष्ट मित्रांनो, जेव्हा जोरात पाऊस असतात ना तेव्हा ह्या धबधब्यावर येऊ नको. तर कशाक तापन तुमका मी खाली जाऊन सांगतोय, पाय जरा लय सांभाळून लावतोय, तुमका व्हिडिओ करूच्या नादात माझो व्हिडिओ होईल. एक नंबर अशी आपली लोकेशन असा आणि या वर्षी देवगडमध्ये एक नंबर काढले ना या लोकेशनने. छत्री बंद करतोय. दुसरी एक महत्वाची गोष्ट तुमका सांगतोय ती म्हणजे ह्या बघा, आता हे तुमका जे दगड दिसतात ना तर ते प्रत्येक दगडाक ना पाणी लागून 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 ना बुळबुळीतपणा इलेलो असा. तर त्या बुळबुळीतपणामुळे काय होता, आपण कसे जरा आता हय इला की जरा अशी जरा दाखवूच असताना वरना उडी मारून म्हणा किंवा ह्या मारून, तर काय विषय होता माहिता, आपण वरवर चढता आणि थंय ना पाय जर घसरलो ना तर खाली सगळे ना धारदार दगड, तुम्ही बघू शकता, जरा झूम करून दाखवतोय तुमका, तर सगळे ना दगड ना धार इलेली असतात, तर कधी काही होऊ शकतं. त्याच्यामुळे जर आपण अशा ठिकाणी येताव ना तर मजा करा तुम्ही, फक्त घरच्यांचा विचार करून मजा करा आणि लोकांचा पण विचार करा, कारण तुम्ही जर त्यांच्या अंगावर वगैरे पडलास पाय घसरा तर त्यांकाही दुखापत होऊ शकता, कारण लहान बारीक सारीक मुला परत मुली हे अकडी मजा करूक येत असतात त्याच्यामुळे. तर बाकी तसं काय प्रॉब्लेम नाही. पावसात कशाक म्हणतोय मी, पावसात जर जास्त पाऊस पडताना येत असतात ना तर बघा वरना पाणी येतात, तर वरना दगड बिगड जर इलो ना तर तुमका काय समजणार नाही, त्याच्यामुळे ती एक काळजी घ्यावा. जास्त पाऊस पडत असतात तर जास्त पावसात हय आंघोळ करणं टाळा.
तर मित्रांनो, कसं वाटलं आमच्या देवगडचो फेमस स्पॉट, ज्यांनी ह्या वर्षी नंबर एक मारलेलो असा, कारण जास्त पर्यटकांनी हय व्हिजिट दिलेली असा आणि सगळ्यांनी मजा करून गेलेले असत. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर गणपतीत येतास किंवा कोल्हापूर विलापूर साईडने येत असाल, न्हावणकोंड धबधबा सर्च करा, तळे बाजारात अगदी जवळ, नांदगावपासून किती किलोमीटर, देवगडपासून किती किलोमीटर, या मी सगळा तुमका स्क्रीनवर दिसतला. तर बघू शकतास, काहीच रिस्क नाही, मस्त नक्की व्हिजिट करा, स्वच्छ शांत. आणि तुम्ही जर येतास ना हय पिकनिकसाठी पण येतात. फक्त मी माझी एकच तुमका रिक्वेस्ट असा, कारण ही नदी ना खाली वाहत जायत ना, ह्यो धबधबो खाली एक व्हाळ बनून नदी बनून ना खाली गावात जाता. तर तुम्ही जर काय जेवणा बिवणाचं सामान आणत असाल तर डस्टबिनमध्ये, म्हणजे ती आपली बॅग असते ना ब्लॅक कलरची, त्याच्यात टाका आणि त्या काहीतरी घेऊन डस्टबिनमध्ये टाका. कारण कसं माहिती आहे, आपल्याकच आपलं कोकण स्वच्छ ठेवूचो असा, त्याच्यामुळे ही एक तुम्ही ना काळजी घ्यावा. जर कोण करताना दिसला तर त्याका बाबा समजावा की बाबा हय टाकू नको, त्यांका वाटतं हय टाकला वाहन गेला, पण ह्या सगळ्या खाली गावात जाता, त्याच्यामुळे तर मस्त असं धबधबा. Bye bye. जर पावसात तुम्ही येतास धबधबे फिराक तर तुम्ही अकडी नक म्हणजे धबधबा फिराकमध्ये देवगड फिराक येतास तर एक इरड तुम्ही ह्याच्यासाठी देवा. बारीक बारीक पाऊस शिताडता. हे जे आता हे बघा बारके बारके जे हे दिसतात ना, ते सगळं जोरात पाणी असतं पाऊस चालू असताना. मग हय गर्दी असली की आम्ही स्वर्ग हय आंघोळ करवता, पण यावर्षी नको म्हटला, मागच्या वर्षी ताप काढलेला आहे. खाली पण जाऊन तुम्ही आंघोळ करू शकता. तर माझा कसा म्हणणं होता माहिती आहे बघा, तुमका कितपत पट्टा बघा, जी तळवडा ग्रामपंचायत आहे किंवा अकडची ग्रामपंचायत हा, जेव्हा हे पावसात असे जेव्हा लोक येतात तेव्हा एक कोणतरी माणूस ना हय नेमूक हवं, म्हणजे कसा काहीतरी चुकीचा होण्यापासून तर आपण थांबवू शकतो. ही बाजूची झाडं काटेरी आता चिकटान चाला नको, कारण मी आताच फादाळलंय. मजा येईल बघू, मन प्रसन्न झालं आणि तुमकाही आवडलं असतलं तर तुम्ही जर तळवड्यातले असलास तर माका सांगा कमेंटमध्ये, आणि कोण कोण या धबधब्याक येऊन गेला त्यांनी पण सांगा, कोणा कोणा येऊसारख्या वाटला व्हिडिओ बघून त्यांनी पण कमेंट करा. हाय हय गाळे काढले पण चालू केलाय नाही वाटतं, वडापाव वगैरे ठेवतील ना. आणि हय जास्त करून ना सॅटर्डे संडे किंवा सुट्टीचे जे दिवस असतात ना त्यावेळी लय गर्दी असतात. चला गाडीत बसूया आणि पुढच्या प्रवासाक सुरुवात करूया. एक महत्वाची मग दुसरी एक महत्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही आहे ना बाहेर येत असना तेव्हा हय आधी गाडी थांबवा, डायरेक्ट गाडी बाहेर काढू नको, कारण ह्यो हायवे असा आणि दोन्ही साईडने ना गाडी येत असतात. बघूया टू व्हीलर जाऊन दे, त्याच्यानंतर आपण गाडी बाहेर काढूया. जशी तुम्ही गाडी बाहेर पाड काढतास देवगड मार्गे जात असता तुमका पुढे लागतला आता तळे बाजार.
बऱ्यापैकी बाजारपेठ असा, तुम्ही काय खाण्यापिण्याचा किंवा वडापाव वगैरे म्हणशाल तर तुम्ही हय जाऊन खाऊ शकतास, नाश्ता वगैरे करू शकतास. बाजार सुरुवात झाला आणि पहिलो जो लेफ्ट असा गडी तामानाक जाऊचो तर त्या साईड का वळाला असं तुम्ही महालक्ष्मी मातेचं दर्शन पण घेऊ शकतास. महालक्ष्मी मातेचं मंदिर असा तिकडे आणि हय लागता ती तळे बाजारचा हायस्कूल. तर आता ही बाजारपेठ अशी आहे, आता गणपतीत पूर्ण पॅक होतली कारण गर्दी लय होता, सगळे चाकरमानी इलेले असतात, गाडयांची गर्दी असता आणि गुरुवारची गुरुवारी हय बाजार असल्यामुळे त्याची गर्दी हय होता. आज मंगळवार असा, बुधवार, उद्या शिरगावचो बाजार. तर तळे बाजारची बाजारपेठ बघून घ्यावा, अजिबात बाजू कोणार नाही हॉर्न दिलास तरी, इवन बाजूक जागा असली तरी. आणि कसे हय आजूबाजूक दुकानात ना मग त्यांच्या सामानाचे जे गाडी लागतात त्याच्यामुळे मग परत ट्राफिक या जामच होत असता. तर तो मित्रांनो एक नॉर्मल डे हा. जर तुम्ही बाजाराच्या दिवशी म्हणा किंवा गणपतीत मे महिन्यात येशाल ना, तुम माका कधी कधी ना हय एक तास लागलेलो एवढो तळे बाजार क्रॉस करू. अगदी पाचशे मीटर पाचशे ते सहाशे मीटरचो ह्यो बाजार हा, पण एवढो हे रस्तो क्रॉस करूक ना माका एक एक तास लागलेलो गणपतीत, कारण समोर ना एक दोन एस टी इले, अकडनं ट्रक बी गेले की सगळा जाम होऊन जाता. तर मित्रांनो बऱ्याच माका ना कमेंटमध्ये असा विचार विचारला होता की तू शूटिंगसाठी खयचो फोन वापरतस. तर मित्रांनो मी वापरतोय एस ट्वेंटी फोर अल्ट्रा सॅमसंगचो आणि मी सुरुवातीपासून सॅमसंगच वापरतोय. आणि बऱ्याच जणांचे कमेंट म्हणजे असे ह्या पण होता, विचारणं होता की आयफोन कशा घेत नाही, व्हिडिओसाठी आयफोन चांगलो हा. तर असं माका काय वाटत नाही पर्सनली, कारण माझ्या सॅमसंगमधनं तर मी सगळा शूट करू शकते जर आयफोनमधनं करू शकत नाही. आता समजा मी हय आणि माका जरा लांबचा काय दाखवूचा असा तर तो आयफोन करू शकत नाही, कारण ह्याची माका झुमिंग ना ती बरी पडता. मी काय आयफोन हेटर वगैरे असा नाही आहे, पण आवडतच नाही, आधीपासूनच आवडत नाही त्याच्यामुळे. कारण सॅमसंगमध्ये कसं तुम्ही मल्टीटास्किंग करू शकता, सगळं करू शकतास पटकन, पण त्या आयफोनमध्ये शक्य होत नाही. त्याच्यामुळे समजा कॉल बी लिहिलं होतं तर तुम्ही बाकीचा चालू ठेवून काय करू शकत नाही, कॉलवर गेलास की सगळी तुमची स्क्रीन गेली. तर मध्ये एक असं वा वापरलेलं आहे मी, पण काय मजा नाही आली.
तर त्याच्यामुळे आपली जी शूटिंग असतात ती सगळी मी जी शूटिंग करते ती सॅमसंग एस ट्वेंटी फोर अल्ट्रावरनं करते आणि श्रावणी जर शूटिंग करता तर एस ट्वेंटी थ्री एफ ईवरनं करता. तर आता आपण पोचलो खंय माहिता, लिंगडाळ तिटो येत. म्हणजे लिंगडाळ तिटो म्हणजे काय, लिंगडाळ तिट्यावरनं समजा तुम्ही नांदगाव मार्गे येत असाल जर तुमका कुणकेश्वरात जायचा तर तुमका देवगडात जाऊची गरज नाही, तुम्ही पहिले कुणकेश्वरात जाऊ शकतास नाही, तसं मग त्या साईडने समुद्र मार्गे तुम्ही देवगडात येऊ शकतास. असं मी तुमका सांगितलंय लिंगडाळ तिटो. तर ह्या लिंगडाळ तिट्यावर पण गाडी जरा सावकाश चालवा, कारण आतमधनं गाडी येणार असतात, जशी ती आता वॅगनार इली ती बघा बघू शकतास. आणि हैना जो ह्यो जाता, जर नांदगाव मार्गे तुम्ही येत असाल तर ह्यो रस्तो जाता तो कुणकेश्वर का जाता. आता अकडी पाऊस नाही बघा, कारण मी मगाशी श्रावणीक फोन केलेला आहे ना, तो म्हटलं काय गो पावसा काय, कारण मोस्टली शिरगावात पाऊस असता, जेव्हा देवगडात पण पाऊस नसता तेव्हा, पण ता नाही म्हणता सगळा सुक्या ऊन पडलेला, तर पाऊस ह्यो आमच्या देवगडातच होतो. लाल परी दिल्याने येत ना भारी वाटतं. आणि आता पण गाडी मस्त हा. पाऊस बारीक बारीक गळता. आणि लिंगडा सोडलास ना की तुमका ना एक पुढे फाटो लागतलो, आरा फाटा म्हणून ओळखलो जाता तो, कणकवली देवगड इली. तकडी आरा, निरोम, रेंबवली, रेंबवलीचो पण व्हिडिओ टाकलाय, तो बघितला नसाल तर बघा. ह्यो आरा फाटा गेलो, आरा फाट्यानंतर लगेचच तुमका वळिवंडा येतला, वळिवंड्यानंतर शिरगाव. बारीक कसो पाऊस पडता बघा, मग वायपर लावूचा लागता. वळिवंडा इला. आणि मित्रांनो ना, तुम्ही माका ना तुमचं गाव ना कमेंटमध्ये सांगत जा, असं वाटतं की तुम्ही ना तुमचं गाव सांगाक लाजतास, कारण बरेच कमी कमेंट असतात, बाकी असतात कमेंट, पण तुम्ही तुमचं गाव सांगत नाही. अगदी अभिमानानं सांगा तुमचं गाव, मी सगळे कमेंट वाचते, फक्त रिप्लाय माका सगळ्यांना देता येत नाही, पण एकूण एक कमेंट अगदी पाचशे हजार कमेंट जरी असले तरी ते सगळे कमेंट वाचले जातात. फक्त विषय हेच होता की सगळ्यांना रिप्लाय देता येत नाही. तर तुम्ही नक्की सांगा. आता वळिवंडा गेला, वळिवंड्यातले जर कोण आपला व्हिडिओ बघत असतात, आपले सबस्क्रायबर असतात तर नक्की बघा. आणि जर तुमचं गाव ह्या आपल्या व्हिडिओ देतात तर ही व्हिडिओ शेअर करू विसरा नको. आता हय ना तोरसोळा फाटा लागतलो, ग्रामपंचायत तोरसुळे बोर्ड लावलेला दिसता बघा. है ना, तुम्ही आतमध्ये गेलास ना की तोरसोळ्याक जाऊ गावतला. तोरसुळे गाव पण मस्त हा, बघण्यासारखं पावसात. सध्या चालू झालेली असा आणि ह्या आपल्या पावनाई आईचा मंदिर असा अकडी. मध्ये फोन इलेलो ना म्हणून मधला तुमका काय दाखवता येईल, तसं काय मध्ये दाखवण्यासारखा नव्हता.
चला दादा, तुमका आहे ना पूर्ण थंय दाखत दाखवतोय बाजारपेठेपर्यंत, तर डायरेक्ट घरी बघूया. कारण मग बाजारपेठेत श्रावणीक फोन करूचो लागत की गेट उघडू घेऊसाठी. आणि जरा ना ते आम्ही आता सध्या रिव्हर्स गाडी घेतो ना, त्याच्यामुळे थंय जरा लक्ष देऊचो लागता. तर ही पोलीस चौकी, शिरगाव चेकपोस्ट. चेकपोस्ट सोडलास की लेफ्ट साईड का रस्ता ना तो पाडागर वगैरे साईड का तुम्ही जाऊ शकतास. रिक्षावालो थांबता की जाता? हय आता उद्या बाजार मित्रांनो, उद्या जाम होताला बाजारपेठेत. चला आता घराकडे गेला दाखवतोय. हा फोन लावून घेतोय. स्कूटर काढूचो प्रयत्न करता बघा कसा आता <laughs> झेपत नाही. गावातला जाऊन दे, पुढे जाऊन दे, पुढे जाऊन दे, सावकाश सावकाश.
तुमका काय काय दाखवलं न्ही, माका तर सांग आनी हय येतय डायरेक्ट. आणि आता समजा खंय तरी शूटिंग करूक गेल्ले, पण खंय ते काय माहिती नाही माका.
शिरगावात पोचलो. ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.